नमस्कार सर्वांना, स्टडी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये काळ हा टॉपिक शिकणार आहोत. तर काळ हा टॉपिक इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिपसाठी खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. तर या टॉपिकवर एक्झाममध्ये एक किंवा दोन प्रश्न हे नक्की विचारले जातात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. काळ 7 नंबरचा टॉपिक आहे. आता या टॉपिकमध्ये लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी आहेत, त्या म्हणजे खाली वाक्य दिलेले आहेत आणि अधोरेखित क्रियापदे आपल्याला नीट पाहायची आहेत. पुढील वाक्य वाचा व अधोरेखित क्रियापदे नीट पहा. जसं की 1 नंबरला आहे राणी अभ्यास करते, यातलं क्रियापद आहे करते. 2 राणीने अभ्यास केला आणि 3 आहे तर राणी अभ्यास करील. तर आता या वाक्यामध्ये काही क्रियापद आहेत, ते म्हणजे की करते, केला, करील. या तिन्ही क्रियापदामध्ये करण्याची क्रिया आहे, परंतु ती घडण्याची वेळ निरनिराळी आहे. जसं करते या क्रियापदावरून क्रिया आता घडते हे समजतं. केला या क्रियापदावरून आपल्याला ती क्रिया पूर्वी घडली आहे हे समजतं आणि करील या क्रियापदावरून क्रिया पुढे घडेल हे समजते. म्हणजेच मुलांनो, काळ या पाठामध्ये सर्वात महत्त्वाचा आहेत म्हणजे ते म्हणजे क्रियापदे. तर क्रियापदावरून आपल्याला काय करता येतो तर वाक्याचा काळ हा ओळखता येतो. तर खाली पहा, क्रियापदावरून क्रिया केव्हा घडली याचा बोध जो बोध होतो त्यास आपण काळ म्हणतो. म्हणजेच यावरून आपल्याला वाक्याचा काळ समजतो. आता या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे की मुख्य काळ किती आहेत, तर मुख्य काळ हे 3 आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. आता वरी आपण उदाहरणामध्ये पाहिलं होतं करते. करते म्हणजे हे वाक्य आपण वर्तमान काळामध्ये वापरू शकतो. भूतकाळामध्ये म्हणल्यावर केला आणि भविष्यकाळ म्हणल्यावर करीन किंवा करील. क्रिया चालू असते तेव्हा क्रियापद वर्तमानकाळी असते, क्रिया पूर्ण झालेली असते तेव्हा क्रियापद भूतकाळी असते आणि क्रिया पुढे व्हायची असते तेव्हा क्रियापद हे भविष्यकाळी असते. जसं की पुन्हा आपण एकदा पाहूयात, राणी अभ्यास करते हा वर्तमान काळ आहे, राणीने अभ्यास केला हा भूतकाळ आहे, राणी अभ्यास करील हे भविष्यकाळ आहे. तर अशा प्रकारे आपण वाक्याच्या क्रियापदावरून काय करू शकतो तर वाक्याचा काळ हा ओळखू शकतो. तर आता आपण पाहूया की एक उदाहरण आहे हसणे या क्रियापदाची तिन्ही काळातील एकवचनी आणि अनेकवचनी रूपे आपण आता पाहणार आहोत. कोणत्या, तर हसणे.
जसं की मी हे सर्वनाम आहे, वर्तमान काळामध्ये काय होतो तर हसतो, भूतकाळामध्ये हसलो, भविष्यकाळ हसेन. आता आम्ही हे सर्वनाम वर्तमान काळामध्ये आपण काय वापरतो? हसतो, हसलो, हसू. तू हसतोस, हसलास, हसशील. तुम्ही हसता, हसलात आणि हसाल. तो म्हणजे आता हे मुलासाठी वापरतो आपण, हसतो, हसला, हसेल. ती हसते, हसली, हसेल. आता ते मूल आहे, हां, हसते, हसले, हसेल. ते आता मुले, मुलगे हसतात, हसले, हसतील. त्या बाई हसतात, हसल्या, हसतील. ती अनेक वचन माणसे हसतात, हसली आणि हसतील. तर आता आपण हसणे या क्रियापदाचे तिन्ही काळातील एकवचनी आणि अनेकवचनी रूपे पाहिलेली आहेत. तर आता आपण काय करूयात, यावर काही उदाहरणे. या ठिकाणी तुम्हाला काही नमुना प्रश्न दिलेले आहेत, जसं की पुढील वाक्यातील क्रियापदाचे योग्य भूतकाळी रूप कोणते, किंवा या हे बघा आता, स्वच्छ भारत हे सर्वांचे स्वप्न पूर्ण होईल, झाले, झाले आहेत, होते, होऊ दे. याच्यातलं बरोबर उत्तर काय आहे तर स्वच्छ भारत हे सर्वांचे स्वप्न पूर्ण होईल म्हणजे झाले. झाले म्हणजे होण्याची क्रिया ही काय झालेली आहे तर पूर्ण घडून आलेली आहे, हे आपण भूतकाळामध्ये सांगतो. तर आता ह्या वाक्यामध्ये आपल्याला भूतकाळच ओळखायचा होता, तर झाले हे काय आहे तर त्याचं बरोबर उत्तर आहे. पुढीलपैकी वर्तमानकाळी क्रियापद कोणते? बसत असे, बसत असतो, बसला, बसला होता. तर याच्यातलं बरोबर उत्तर आहे बसला, किंवा नाही नाही सॉरी, बसत असतो. मी यश मिळवणार या वाक्याचा काळ ओळखा. तर या वाक्याचा काळ काय आहे? वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ का साधा काळ? तर याचा काळ आहे भविष्यकाळ. मी यश मिळवणार म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला खूप अभ्यास करून यश मिळवायचं आहे, तर याचा काळ आहे तो म्हणजे भविष्यकाळ. तर या ठिकाणी तुम्हाला आणखीन काही सरावासाठी प्रश्न दिलेले आहेत, तर तुम्हाला ते पूर्ण स्वाध्यायामध्ये पूर्ण करायचे आहेत आणि प्रत्येक प्रश्न हा काळजीपूर्वक वाचूनच तुम्हाला त्याचे बरोबर उत्तर हे सोडवायचे आहे. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.